10 ते 15 दिवस अगोदरच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत वनमंत्री ganesh naik यांनी एक गंभीर वक्तव्य केलं. नाईक म्हणाले, नवी मुंबई महापालिकेत मी पक्षाला सत्ता मिळवून दिली, ठाण्यातही मी सत्ता मिळवून देऊ शकतो, पण त्यासाठी रावणाच्या अहंकाराचे दहन करावे लागेल, त्यासाठी तुम्ही तयार आहात का, असा प्रश्न विचारून असं वक्तव्य करून नाईकांनी ठाणे महापालिका निवडणुकीचे रणशिंग जे आहे ते फुकलं होतं. आता हे वक्तव्य थेट एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात केल्याने नाईकांनी शिंदेंना डिवचलंय अशा बातम्या नंतर समोर येऊ लागल्या होत्या. पुढे नाईक याच वेळी असं देखील म्हणाले होते की पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी ठाण्यात युतीचा आग्रह धरलाय आणि या युतीच्या बोलणीत तुमचा सन्मान राखला गेला नाही, म्हणजे पदाधिकाऱ्यांचा सन्मान राखला गेला नाही, तर या युतीला पहिला विरोध करणारा मी असेन. म्हणजे त्यांनी थेट या युतीलाच वरिष्ठांनी जी भूमिका घेतलेली आहे, भाजपच्या वरिष्ठांनी जी भूमिका घेतली आहे त्याला आव्हान दिलं होतं. भाजपच्या सेवा पंधरवाडा निमित्त ठाण्यातील पक्षाच्या जिल्हा विभागीय कार्यालयात नाईक हे सगळं बोलत होते. आता त्यांच्या या वक्तव्याने ठाण्याचं राजकारण तापणार एवढं मात्र नक्की होतं. आता हे वातावरण बरोबर त्यांच्या त्या वक्तव्यानंतर 9 ते 10 दिवसांनी चांगलंच तापलेलं आहे. ठाण्यात ज्याप्रमाणे आता शिंदे आणि भाजप यांच्यात जाहीर युद्ध सुरू झालंय, जशी वक्तव्य होत आहेत त्यानुसार तर असं दिसून येत आहे ठाण्यात महायुती म्हणून काम करणं कठीणच आता दिसतंय. नक्की हे प्रकरण काय आहे? हा वाद आता एवढा शिगेला पोचलाय की एकनाथ शिंदेंच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी ganesh naik यांच्या विरोधात, त्यांच्या जनता दरबारच्या विरोधात थेट जनहित याचिका दाखल केलेली आहे. त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर ganesh naik यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून जनता दरबारच्या माध्यमातून शिंदे गटाला या आधीच त्यांच्याच ठाण्यात आव्हान देण्याची सुरुवात केली होती. मग त्यानंतर त्यांनी आता जे मी तुम्हाला सुरुवातीलाच त्यांचं वक्तव्य सांगितलं त्या वक्तव्यानंतर ठाण्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. कारण की जिकडे भाजपचे वरिष्ठ नेते सांगतायत आपण महायुती म्हणून लढूया, मात्र ganesh नाईकांनी त्यालाच आव्हान दिलेलं. आम्ही शक्य तिथे महायुती म्हणून लढू म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या शब्दांना ठाण्यामधूनच बगल देण्यात आली होती. युतीत आलबेल आहे, आलबेल आहे असं कित्येक वेळा महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी माध्यमांना सांगण्याचा, तसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र त्यांच्याच पक्षातील त्यांचेच मंत्री आणि आमदार महायुतीत आलबेल आहे हे सगळं म्हणणाऱ्या नेत्यांनाच तुमचा गैरसमज झालाय हे स्थानिक पातळीवर अशी फटकळ आणि गंभीर वक्तव्य करून दाखवून दिलंय की काय, असा प्रश्न देखील आता आहे.
आता देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी प्रभाग रचना तयार करण्याचं काम सुरू आहे. या प्रभाग रचनेवर संपूर्ण राज्यात सत्ताधाऱ्यांचे वर्चस्व असल्याचं म्हटलं जातं. त्यानुसारच मुंबई आणि नवी मुंबईतील प्रभाग रचनेत देखील सत्ताधाऱ्यांचेच वर्चस्व आहेत अशी माध्यमे म्हणतायत. आता याचाच संदर्भ जेव्हा नवी मुंबई आणि ठाण्याच्या बाबतीत येतो तेव्हा महापालिकेच्या प्रभाग रचनेवर तिकडच्या ठाण्याच्या आणि नवी मुंबईच्या महापालिकेच्या प्रभाग रचनेवरती सत्ताधाऱ्यांमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे नवी मुंबईतील भाजप मंत्री गणेश नाईक आणि भाजपमध्ये देखील एक अस्वस्थता स्थानिक पातळीवरती पसरलेली आहे. आता एकनाथ शिंदे यांचा ठाणे हा एक गड मानला जातो, त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. तिकडे शिंदेंना त्यांचंच वर्चस्व हवं असल्याचं माध्यमे सांगतायत. मात्र हेच भाजपाला नको आहे आणि खास करून गणेश नाईकांना नको आहे. त्यामुळेच भाजप मंत्री गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात अंतर्गत राजकीय संघर्ष निर्माण झालेला आहे. मंत्री गणेश नाईक यांनी कित्येक वेळा शिंदे यांना डिवचण्यासाठी त्यांच्या ठाण्यात भाजपच्या वतीने जनता दरबार घेतले आहेत. भाजपच्या या रणनीतीला शह देण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी देखील मग त्यांच्या शिवसेनेचे एक जे नवी मुंबई जनता दरबार जे आहेत ते मग घेतलेले आहेत. म्हणजे गणेश नाईक जर ठाण्यात घेत आहेत तर आम्ही एकनाथ शिंदे यांची शिवसेना म्हणून मग आम्ही नवी मुंबईत घेऊ. आता शिंदे नाईक यांच्यातील राजकीय संघर्ष आता नवी मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने अधिक उफाळत असतानाच अजून एक मोठी राजकीय घडामोड घडली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून गणेश नाईकांच्या जनता दरबार विरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. शिंदेच्या शिवसेनेने मुंबई हायकोर्टात धाव घेत याचिकेमध्ये सिडको, नगरविकास विभाग, महापालिका संदर्भात जे जे प्रतिवादी जनता दरबार घेतलेत त्यात त्यांनी नागरिकांना विनाकारण वेठीस धरत असल्याचा आरोप केलेला आहे. गुरुवारी शिंदे यांच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी नाईक यांच्या जनता दरबार विरोधात ही हरकत घेतली असून गणेश नाईक हे ठाणे आणि नवी मुंबईचे पालकमंत्री नाही आहेत, ते पालघरचे पालकमंत्री आहेत. तरी देखील ठाणे आणि नवी मुंबईच्या एक परिसरामध्ये जनता दरबार घेऊन त्या ठिकाणी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला संपूर्ण दिवस वेठीस धरतात आणि हा त्यांना अधिकार नाहीये असा या याचिकेचा एक गाभा आहे. त्यामुळे नाईक यांचा जनता दरबार बेकायदा आणि नियमांना धरून नसल्याचं ते थांबवलं पाहिजे अशी मागणी देखील या याचिकेत करण्यात आलेली आहे. गणेश नाईक हे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्या जिल्ह्यात त्यांनी जनता दरबार काय ते घ्यावेत. नवी मुंबई सारख्या शहरात नाईक घेत असलेल्या दरबारांमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना उपस्थित राहावं लागतं.
नवी मुंबईच्या आणि ठाण्याच्या शासकीय अधिकाऱ्यांना उपस्थित राहावं लागतं. त्यामुळे विविध विभागातील वरिष्ठ अधिकारी संपूर्ण दिवसभर या दरबारात अडकून पडतात. नागरिकांची यामुळे गैरसोय होते असा मुद्दा देखील या याचिकेत मांडण्यात आला आहे. तसेच अशा दरबारातून नगरविकास, उद्योग, महसूल अशा विभागातील अधिकाऱ्यांना आदेश देण्याचा कायदेशीर जो अधिकार आहे तो नाईकांना नाहीये, मात्र तरी देखील असे आदेश जे आहेत ते देखील दिलेले जात आहेत, असे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते पाटकर यांनी या याचिकेमध्ये मांडलेले आहेत. मात्र या संपूर्ण घटनेवरती मंत्री ganesh naik यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली असून मंत्री हा एका प्रदेशाचा नव्हे तर संपूर्ण राज्याचा असतो. मंत्र्याला जर एखाद्या प्रदेशात किंवा परिसरात लोकांची गाऱ्हाणी ऐकायची असतील तर त्या त्या ठिकाणी जाण्याचा त्याला पूर्ण अधिकार आहे. असं करत असताना प्रशासकीय यंत्रणेला सूचित करून जनतेची गाऱ्हाणी मंत्री ऐकू शकतात, त्याविषयीचे मार्गदर्शन संबंधित अधिकाऱ्यांना ते देऊ शकतात. कोणी अशा प्रकारची याचिका दाखल केली असेल तर माझी हरकत नाहीये तरी देखील, असं गणेश नाईकांनी त्यांचं स्पष्टीकरण या संपूर्ण प्रकरणावरती दिलेलं आहे. गणेश नाईकांचं हेच म्हणणं आहे की मी मंत्री आहे, संपूर्ण राज्याचा मंत्री असतो तो, तर मी जाऊन तिथे असे आदेश जे आहेत ते देऊ शकतो किंवा तसे मार्गदर्शन जे आहे ते करू शकतं. मात्र तरी देखील याचिका दाखल केली आहे तर त्यांची काहीच हरकत नाहीये असं गणेश नाईक आता म्हणतायत. मात्र यात शिंदे नाईक यांच्या राजकीय संघर्षात नवी मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष काय राजकीय भूमिका घेतोय हे पाहून महत्वाचं जे काही आहे ते एक समीकरण, राजकीय समीकरण आता ठरणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची नवी मुंबईत देखील मोठी ताकद आहे. त्यात प्रभाग रचनेवरून सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहे. प्रभाग रचनेवरून आक्षेप घेण्यासाठी ठाकरेंची शिवसेना भाजपला मदत करते किंबहुना गणेश नाईकांना मदत करते अशी शंका जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आहे. त्यामुळे ठाकरेंच्या या छुप्या भूमिकेमुळे शिंदे यांच्या शिवसेना पक्षात अजून अस्वस्थता वाढली आहे. मात्र ठाकरेंची शिवसेना तरी यात काही तथ्य नाहीये असंच म्हणतंय. शिवाय राजकीय विश्लेषक म्हणतायत दोघांच्या भांडणातून मतविभाजन झाली तर ठाकरेंच्या शिवसेनेला या दोन्ही महानगरपालिकेत म्हणजे ठाणे आणि नवी मुंबई या महानगरपालिकेमध्ये चांगलाच फायदा होऊ शकतो. कारण की यामध्ये मग या वादामध्ये एक भाजपचे जर त्यांनी महायुती म्हणून काम नाही केलं तर भाजपचे आणि एकनाथ शिंदे यांची मतं जी आहेत ती दुभागली जाऊ शकतात. आता तुम्हाला काय वाटतं, महायुती म्हणून भाजप आणि शिंदे सेना फेल ठरणार का? दोघांमध्ये निवडणुकीच्या काळात राजकीय संघर्ष होणार आहे का, की वरिष्ठ यामध्ये एक हस्तक्षेप त्यांचा करतील आणि यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मग फायदा होणार आहे काय? हे तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.